नमस्कार, स्वागत आहे तुमचं सविता किचन क्वीनमध्ये. आज मी बटाट्यापासून कुरकुरीत पुऱ्या कशा बनवायच्या त्या दाखवणार आहे. एकदा पुऱ्या बनवून ठेवल्या की त्या 2-3 दिवस टिकतात. या पुऱ्या तुम्ही प्रवासात नेऊ शकता, मुलांच्या डब्याला देऊ शकता किंवा छोट्याशा पार्टीलासुद्धा आपण ह्या पुऱ्या करू शकतो. भरपूर टिप्ससहित ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, म्हणून ती शेवटपर्यंत नक्की पहा. कुरकुरीत बटाटा पुऱ्या करण्यासाठी इथे मी 1 कप बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जाड रवा असेल तर तो मिक्सरला बारीक करून घ्या. त्याच कपाने इथे मी 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, 2 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे, 2 मोठे बटाटे उकडून किसून घेतलेले आहेत. बटाटा हा किसूनच घ्या, म्हणजे पुऱ्या लाटताना त्रास होत नाही आणि पुऱ्या कुरकुरीत बनतात. त्यानंतर इथे मी 2 चमचे दही घातलेलं आहे. आलं, लसूण, मिरची, कढीपत्ता पेस्ट ही 1 ते 1.5 चमचा घातलेली आहे. लाल तिखट 1 चमचा घातलेला आहे. लहान चमच्याने इथे मी 1 चमचा हळद, 1 चमचा धणेपूड, 1 चमचा जिरेपूड, 1 चमचा ओवा, त्यानंतर 2 चमचे पांढरे तीळ आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. यामधील सर्व मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक घालू शकता. यामध्ये आपण तेलाचं मोहन वगैरे काहीही घातलेलं नाही, तरी देखील पुऱ्या मस्तपैकी कुरकुरीत होतात. बटाटा, रवा, पीठ आणि मसाले पाणी न घालता सुरुवातीला असे चांगले मिक्स करून घ्यायचे आहे आणि नंतर थोडे थोडे पाणी घालून घट्ट याचा गोळा बनवायचा आहे. जेवढे पीठ तुम्ही घट्ट मळाल तेवढ्या तुमच्या पुऱ्या कुरकुरीत बनतात. या पुरीचे पीठ मळण्यास किमान 3 ते 4 मिनिटे लागतात, कारण आपल्याला हे पीठ घट्ट मळायचं आहे. तुमचे पीठ पातळ झाल्यास तुम्ही यामध्ये कणिक घालू शकता. इथे आपले पीठ मळून तयार झालेले आहे. नंतर हातावर थोडंसं तेल घेऊन या गोळ्याला असं चांगलं लावून घ्यायचं आहे. यावर झाकण ठेवायचं आहे आणि 10 ते 15 मिनटं याला भिजू द्यायचं आहे. रवा पाणी शोषेल आणि आपलं पीठ चांगलं भिजेल. 15 मिनिटानंतर पाहूयात आपलं पीठ चांगलं भिजलेलं आहे. याचा एक चपाती किंवा पोळीपेक्षा थोडासा मोठा गोळा घ्यायचा आहे. तो थोडासा असा हातावर मळून घ्यायचा आहे. थोडासा चपटा करून त्याला अगदी थोडंसं तेल लावायचं आहे. तुम्ही पीठ लावूनसुद्धा लाटू शकता. याची आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी लाटताना आपल्याला फार पातळ लाटायची नाही आणि फार जाडसुद्धा लाटायची नाही.
व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही तेवढीच पोळी जाड ठेवा. अशा पद्धतीची आपल्याला पोळी हवी आहे. घरातील एखाद्या वाटीने किंवा डब्याच्या झाकणाने किंवा एखाद्या ग्लासाने या पुऱ्या कट करून घ्या. तुम्हाला हवा तेवढा आकार लहान मोठा तुम्ही घेऊ शकता किंवा तुमच्या आवडीप्रमाणे छोटे छोटे गोळे करून सुद्धा तुम्ही याच्या पुऱ्या लाटू शकता. इथे आपल्या पुऱ्या लाटून कापून तयार झालेल्या आहेत. अशाच पद्धतीच्या मी बाकीच्या पुऱ्या तयार करून घेते. गॅसवर एका कढईमध्ये मी तेल गरम करण्यास ठेवलेलं आहे. तेल आता आपलं चांगलं गरम झालेलं आहे. गॅसची फ्लेम ही तेल गरम झाल्यानंतर लहान करायची आहे. यामध्ये मी दोनच पुऱ्या घालत आहे, म्हणजे त्या व्यवस्थित तळल्या जातात. गॅसची फ्लेम ही मीडियम किंवा लहान ठेवा. बटाटा आणि रव्यामुळे या पुऱ्या लवकर करपतात. पुऱ्या तळताना झारणे असे पुरीवर तेल टाका, म्हणजे आपल्या पुऱ्या चांगल्या अशा टम्म फुगतील आणि खरपूस तळल्यामुळे त्या कुरकुरीतसुद्धा होतील. अशाच प्रकारे मी बाकीच्या पुऱ्या तळून घेत आहे. तुम्ही हा पदार्थ नक्की करून पहा. तुम्ही हा पदार्थ सकाळी नाश्त्यालासुद्धा करू शकता किंवा कधीतरी जेवणात बदल म्हणून सुद्धा हा पदार्थ आपण करू शकतो. याला सॉसचीसुद्धा गरज नाही किंवा चटणीचीही गरज नाही. ही पुरी खायला अशीच मस्त लागते. इथे आपल्या मस्त अशा कुरकुरीत बटाट्याच्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी सविता किचन क्वीनला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.